नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, general secretary Centre of Indian Trade Union आणि अध्यक्ष महाराष्ट्र ऊसतोडणी कामगार संघटना नांदेड जिल्हा. आज आम्ही आहोत ऊसतोडणी कामगारांच्या परिवारासोबत जे पीडित आहेत, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. हे आमच्या संघटनेचे सभासद आहेत, त्यांचं नाव आहे शिवाजीराव गणपतराव पवळे आणि त्यांचं गाव आहे जानापुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. त्यांच्यासोबत त्यांचं स कुटुंब आहे. हे त्यांच्या मिसेस आहेत आणि त्यांचं नाव आहे, ताई तुमचं नाव काय आहे? सत्यभामाबाई. आणि त्यांचे हे चिरंजीव आहेत गणेश आणि दुसरे चिरंजीव हे जे आहेत त्यांचं नाव मनोज आहे आणि त्यांच्या यांच्या बहिणी बहीण देखील सोबत आहेत, त्यांचं नाव धोंडूबाई पवळे आहे. हे सर्व पीडित कामगार वेगवेगळ्या ऊसतोडणी कारखान्यामध्ये काम करतात आणि एक सरेगाव तालुका मुदखेड येथील मुकदम जे त्यांचं नाव आहे आनंदा कवळे कळणे यांनी त्यांचं चार तारखेला अपहरण केलं होतं जानापूर येथून. त्यांची मोटरसायकल देखील त्यांनी जप्त केली आहे. त्यांच्या फोनपे मार्फत पैसे त्यांनी घेतलेले आहेत आणि त्यांच्या खिशातले तीस हजार रुपये देखील घेतलेले आहेत आणि थकीत उच्च रक्कम तुमच्याकडं बाकी आहे या कारणाने त्यांना चार दिवस डांबून ठेवलं बेकायदेशीररित्या, त्यांना बेदम मारहाण केलेली आहे आणि अज्ञातस्थळी नेऊन त्यांना किडनॅप करून ठेवलं होतं. परंतु सी I T यूच्या वतीनं आम्ही नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार साहेब यांना ही सर्व घटना कळवली आणि कळवल्याच्यानंतर त्यांनी तातडीनं एस डी पी ओ माननीय सुशील कुमार नायक आणि आपल्या सोनखेड पोलीस ठाण्याचे ए पी I माननीय माने साहेब यांना त्यांनी निर्देश दिले. तातडीनं एस डी पी ओ साहेब आणि ए पी I साहेबांनी एक पथक तयार केलं आणि यांना शोधण्यासाठी मुदखेड असेल, अर्धापूर असेल, असं सर्व त्यांच्या लोकेशन ट्रॅक किंवा लोकेशनच्या माहितीप्रमाणे ते वर्ध्यापर्यंत गेले आणि यांना वर्धा म्हणजे जे नागपूरच्या जवळ आहे तिथून यांना काल शोधलं आणि आज सकाळी आणलेलं आहे. आता आम्ही नांदेडच्या जे सरकारी रुग्णालय आहे शंकरराव चव्हाण विष्णुपुरी रुग्णालय इथं यांना दवाखान्यात उपचार करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही यांना देखील विचारत आहोत, आमचे हे सभासद असल्यामुळं, की आपल्या म्हणजे तुम्हाला कधी नेलं आणि कारण काय होतं आपल्याला डांबून डांबून नेण्याचं?
साहेब काल पण धरून चार वाजून दहा सहा वाजून दहा मिनिटाला नेलं. किती? चार सहा वाजता.
हां
हां, सहा वाजता नेलं.
तर सहा वाजता गाडीमध्ये टाकून मारहाण चालू केलं. मग मारहाण लई झाल्यापासून मग पुढून मला काय सुधारणा गेलं बोलायचं, कान फोडला, त्या सगळं झालं, बेसूद पडलं.
कशाने मारहाण केली तुम्हाला?
ते त्यानं मारहाण केली, लिंबाचं टिकूर होतं एवढं असं होतं, त्या टिकुरानं नळे झडकेले, हे झडकेले आणि ते रजपुताची जे तलवार होती, तलवार ते इथं नड्याला लावली, नड्याला लावली, कान असं बोटानं आडवं पाडून चिंदळलं खाली अंगोठा.
हा हा अत्यंत यांना म्हणजे कठोर आणि निर्घृणपणे मारहाण केलेली आहे आणि म्हणजे तुमचा जीव जात होता अशी परिस्थिती होती.
हो, मग तिथून पुढं काय मला सुधारलं नाही.
सुधारलं नाही, यांचा जीव जात होता, हे धोक्यात होते खूप आणि नांदेड पोलिसांनी एक चांगली कामगिरी करून यांना वाचवलेलं आहे. परंतु यांच्या मिसेस जे आहेत सत्यभामा पवळे या ताईंनी फिर्याद दिली होती सोनखेड पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या अनुषंगाने विविध अशा दहा कलमान्वये ॲट्रॉसिटी ॲक्टसह वेगवेगळे कलम आहेत. त्यामध्ये एकशे सदतीस दोन, एकशे सत्तावीस, तीनशे नऊ, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न तीन, एकशे एकावन्न दोन, तीन पाच, तीन इन ब्रॅकेट एक आर, तीन एक एस आणि तीन दोन व्ही ए या कलमान्वये आपल्या सोनखेड पोलीस ठाणक ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एकंदरीतच आरोपींना देखील अटक केल्याची माहिती ए पी I Mane साहेब यांच्याकडून मिळालेली आहे. आम्ही या पीडित जे आमचे ऊसतोड कामगार आहेत त्यांना वाचवण्यामध्ये जे सहकार्य केलेलं आहे त्यामध्ये आमच्या संघटनेचे आणि एक सामाजिक कार्यकर्ते माननीय उत्तमदादा गायकवाड यांनी देखील आपल्या म्हणजे पूर्ण बुद्धिकौशल्याचा वापर केला, त्यांनी पूर्ण वेळ दिला आणि शोध मोहिमेमध्ये ते देखील होते. तसेच आमचे सहकारी कॉम्रेड सोनाजी कांबळे यांनी देखील पूर्ण वेळ देऊन यांना म्हणजे कसा दिलासा मिळेल, यांचा शोध कसा लागेल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तसेच सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड गणपत रेड्डी यांचं देखील या सर्व मोहिमेमध्ये योगदान आहे. आणि या संदर्भात आमचे सहकारी, आमचे नेते उत्तमदादा गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी एका मिनिटामध्ये आपली प्रतिक्रिया द्यायची आहे. इथे या दादा, असं तोंड करा आणि बोला, एका मिनिटात बोला, एवढा वेळ.
हो. शिवाजी गणपत पवळे याला यांच्या मुकदमाने पैशाच्या आरोपाखाली किडनॅप करून त्याला रस्त्याने वेळोवेळी मारहाण केली. त्या घटनेमध्ये पवळे यांना घेऊन जात असताना बोलेरो गाडीचा वापर केलेला आहे आणि ती गाडी पोलिसांनी सोनखेड पोलीस स्थानकामध्ये जप्त केलेली आहे. आणि सदरील गुन्हा हा अमानवी आहे, काळीमा फासणारा आहे. तर अशा गुन्हा करणारा गुन्हेगारांना तात्काळ अटक करून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी.
कठोरात कठोर.
यासाठी आम्ही यापुढेही रस्त्यावरील जनआंदोलन करण्यास मागे पुढे पाहणार नाही. ही आणि यामध्ये डी वाय एस पी साहेब, पी I police लोक, एस पी साहेब या लोकांनी अ, अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे.
S P साहेब.
त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे अ, या जिल्ह्याचे आदरणीय एस पी साहेब, नाईक साहेब, D Y S P Naik साहेब, अ, त्यानंतर पी I Sonkhed police स्टेशनचे माने साहेब, त्यासोबतच त्यांच्या सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या प्रकरणामध्ये ज्या पीडिताला आहे तो चांगल्या प्रकारचा न्याय दिलेला आहे.
अभिलाष Mane.
असे न्याय देणारे अधिकारी सातत्याने या नांदेड जिल्ह्याला लाभो.
हां, शिवाजी गणपतराव पवळे, राहणार जानापुरी, मुक्काम पोस्ट वडेपुरी, लव्हा तालुका, जिल्हा नांदेड. हां, तर मला यानं घरून नेलं, कारण कशासाठी, चल बाबा तो काम आहे, तर काम आहे तर घरून नेऊन असं चौघानं येऊन धरलं.
हं. हं. हं.
चौघानं धरलं की गाडीमध्ये टाकलं. गाडीत टाकल्याच्या बाद तुला तांदूळ देतो म्हणजे आधी पाच किलो, चल तुला खायला पाच दहा किलोमीटर. तर ते वडेपूरचं एक माणूस होतं साहेबराव जोंधळे. साहेबराव जोंधळेला ठिकाणा माझा माहीत होता, त्याला आणलं.
हं.
त्याला पन्नास हजार रुपये देतो म्हणून कबूल केलं, हे माणूस दाखव म्हणून. तर त्याला पन्नास हजार रुपये यानं दिले, त्याचं नाव सरेगावकर, त्यानं त्या मुकदमानं. मग त्याच्या बाद त्याला देऊन ते काय काय केलं त्याच्या पुढे मला काही समजून गेलं. डोसक्यात मारहाण केली चालू. मग तिथून
बरं, ते तिकडं काय केलं सांगा.
हां नेऊन मार चालू केला.
तुम्हाला नेऊन काय केलं तिकडं?
मग त्या राजपूतानं त्या याच्यामध्ये नेऊन टाकलं.
बरं.
त्या सिडकोला एक पाण्याच्या टाकीपाशी किरण्यापची खोली आहे, किरण्यापच्या खोलीमध्ये नेलं.
हं.
नेल्यावर आधी कुर्तं काढायला लावलं पाठीतलं, कुर्तं काढून कमराचा बेल्ट काढून बेल्टानं पोटभर मारलं, त्याला दम याच्यातून मारलं.
हं. हं.
मारल्याच्या बाद बर्फाचं पाणी आणलं, एक घागर बर्फाचं पाणी आणून अंगावर टाकलं.
हं. हं.
अंगावर अंगावर टाकल्यावर नंतर आणि त्यानं मला मार चालू केला.
हं.
काटकानं लिंबाचं इतकं दंडक्या होता, लिंबाचा दंडका झाल्याच्या बाद मग दोघा तिघांनं उघडं पाडलं.
हं.
एकानं हातावर पाय दिला, ह्या हातावर एकानं दिला, एकानं ह्या पायावर दिला, एका याच्यावर दिला. मग दिल्यावर तोंडाला दस्ती बांधली. दस्ती बांधून अशा भोसा हाणू लागले मुक्यात आणि एकानं तलवार लागली.
हं.
आणि रात्री मग ते झाल्याच्या बाद भाराव कारखान्याला नेऊन टाकलं. भाराव कारखान्याला टाकल्यावर तिथं दोन तीन घंटे होतो, एक रात्र होतो, एक रात्र होतो.
हं.
मग सकाळी बारा एकच्या पुढून आले. बारा एकच्या पुढून आल्यावर मला म्हणजे शिवाजी पवळे तुमची सुटका झाली, तुमचं आमचं नील झालं, तुम्हाला चला आता तुम्हाला घरी नेऊन सोडतो म्हणजे.
हं.
मग तिथून म्हणल्याच्या बाद हे बुलोरा गाडी आली.
हं.
या गाडीमध्ये भाड्यानं आणलो म्हणजे आम्हाला, भाड्यानं आणून मग इथून गाडीत आणून तिकडे नेलं वर्धाला.
हं.
वर्धाला नेऊन मग ते कोणता कारखाना होता की हातगाव, तिकडे फिरून फिरून मग काय मला गुंग येऊ लागली, मला काही सुधारणा केलं साहेब. तिथं रात्रभर टाकलं. मग त्याला सांगितलं यायला पोटभर मारा पोटभर मारा ते तिथल्या लोकायला. मग ह्यानं गाडी घेऊन बोलायला रातोरात घरी आले. मी रातोरात तिथे एकलाच होतो. मग तिथं झाल्याच्या बाद सकाळी माने साहेबाची गाडी आली तिथं फाटे फाटे पाचला आली गाडी. पाचला आल्यावर गेटवर विचारलं पवळे कोण आहे? पवळे कोणी नाही म्हणलं तिथं गेटवरले. मग मग दुसरा माणूस म्हणला पवळे आहे म्हणला एक. पवळे आहे म्हणला ना कुठं आहे? आतमध्ये आहे. त्याला बोललं पाय माने साहेब म्हणजे तुम्हाला या कारखान्यात टाकायचे काय मान्यता आहे? सरकारचे गव्हर्नमेंट घेतल्या काय? साहेब आम्हाला काय माहीत नाही, तुमच्या माणसानं टाकलं म्हणजे.
बरं.
मग माने साहेबांना उचललं तिथून त्याच्या गाडीत घेऊन आले मला इथं आणून सोडलं या पोलीस स्टेशनला.
तर आणून सोडलं तुम्हाला? बरं, ठीक आहे.
हां. झाली एवढी.
आता हे तिघं जर आता इथं आणलेले आहेत का?
आहेत, तिघं जण आहेत इथं.
बरं बरं.
असे भुसा आणलं.
काय मारलं सांगा आता?
हां?
काय मारलं, कुठं मारलं तुम्हाला?
असे भुसे आणू लागले कोपरानं आणि काटकानं मारले.
बरं.
मुका मार हेंद्र्या झडकेल्यात.
हां.
हां, आणि ते तलवार एक होती ती इथं नड्याला लावली त्या किडनॅपच्या खोलीमध्ये नेऊन.
कोण लावली?
त्या ठाकूरनं,
प्रतापसिंह.
प्रतापसिंग. आणि हे पांघऱ्याचं मुकदम असं धरून कुचू लागलं फेंडऱ्या पांघऱ्याचं तळेगावचं.
हं.
हां.
त्याचं नाव माहीत आहे?
तुम्हाला सुरुवातीला कुठं नेलं त्याने?
काय?
हे कानाला काय लागलं तुमच्या?
त्यानंच मारलं.
फसायला लागलाय म्हणून मारले म्हणून नको म्हणून लागले म्हणून.
मारले म्हणून.
आपल्याला कळ लागले काय फोनवर फोन लावून देऊन अं, मारायला पैशाची जोड कर.
काय नाही, संपत्ती जे पळून गेलं की नाही त्याच्या घराला सील लावायला होतं, कुलूप लावायला होतं.
चौथा दिवस आहे, भाकर नाही पोटात.
ते तो कसं येत
पैसे काय म्हणून राहिले पैशाचं?
हा?
पैशाचं काय म्हणून राहिले?
पैसे दे जागे, पैसे दे, सात लाख आठ लाख दे जागे.
हा.
साहेब म्हणते तेवढे पैसे न- नाही तर चाकून मारतो बघ तुला इथंच तलवार.
दिले
हां, दिले की म्हणलं. आणि माझ्याजवळ तीस हजार रुपये काढून घेतले, माझ्याजवळ होते संघ खिशात.
खोटं बोलायला लावू लागले.
हां, माझ्याजवळ तीस हजार होते ते काढून घेतले. ए टी एम कार्ड घेतलं, पॅन कार्ड घेतलं, डायरी घेतली, सदापूर्वक त्या गाडीमध्ये आहे बघा आता त्या गाडीत.
बरं. बर. आता गाडीमध्ये किती जण भेटले तुमच्या संग? किती होते?
माझ्या सगळं कोणी भेटलं नाही, घरी भेटले जास्त्याला, जास्त्याला घरी भेटले.
आता-
मला फक्त एकल्याला
बर.
मला एकल्यालाच.
बर.
तिथून सोडून देऊन आले, तिथून सोडून रात्रीच आले ते. आज सकाळी सहाच्या आधी इथं भेटले हे.
बर.
हा, एक पळून जाऊ लागले हे कारवालं गोपाळ चावडीकर.
हं.
हे गाडी त्याच्या बगल्या नंबर बगला पुढे नेऊन अशी आडवी लावून धरून गाडी आणली.
बर.
हा, आणि एक एकाला रात्रीच आणलं धरून पकडून, फक्त एक घातलं नाही.
बर, दाखवा बरं कुठं कुठं मारलं ते.
हे बघा सर, हे इथं मारलं, हे बघा इथं मारलं असं, हे गुडघे, हे बघा हे हे अशा पेंटऱ्या मुका मारलेला.
हं. हं.
हे बघा हे.
चड्डी फाडले ते कपडे भरलं रक्तानं भरलं.
हं, हे बघा इथं मारलं.
कराडपेक्षा तुक्कर
हे बघा,
हे काय, हे काय,
दिसायला हे.
हे बघा, हे बघा,
हे काय, काय हे पूर्ण लाल पिवळं लाल पिवळं हिरवं झालं हे.
लाल पिवळं डाळलं ते मारायचंच आहे.
आणि हे पाठीवर हे काय चा बिलेड मारलेत का आहे की?
हां, हे बघा, बघा टी व्हीवर आहे बघा, हे बघा सीटवर बघा, गणेश रक्त काढ जाऊ दे, काय होईल
हा हो, सोडा सोडा.
काय विना काढू दे, जाऊ दे.
काढा काढा काढ रे.
हे काय बापू,
काही लाज नाही. हे बघा हे डाग, हे डाग, हे बघा, हे गार हे
येऊ का येऊ का इकडे येऊ का येऊ का.
बघा, बघा
आई मयो, ते पोळ्याच्या वरला झालं.
राहू दे.
बघा. हां
कानाला त्याला हाणून अं, मारून मी पडलो म्हणून सांग म्हणायचे म्हणून.
हां हां, नाही तर तुला टाकतो बघ या धरणात फुकून देतो बघ.
सरळ बसा, सरळ बसा.
आत्ता जाळं आण रे, एक मिनिटाला पाच क्विंटल, एक मिनिटाला दहा क्विंटल आण पेट्रोल आणा.
पेट्रोल.
याचं भ्यायचं काय
तुम्हाला फोन कोण लावून लावू देऊ लागलं होतं माणूस?
ते हातात मध्ये चौघेला चौघे हात.
नाव काय त्याचं?
नाव.
नाव काय काय गणेश?
तुम्ही तुम्हाला हां
कळणे एक आणि ते पांढऱ्याचं मुकदम दोन,
हा,
हां
आणि त्यामध्ये प्रताप सिंग ते दुसरं ते घटलं नाही, त्यानं म्हणलं नाही लय यायला तिघांनाच लय केला की.
आणि दुसरं एक.
बरं.
हां, ते पळून गेला.